माझं नाव हनुमंत पांडुरंग साळुंके, तालुका इंदापूर, मुक्काम पोस्ट लाखेवाडी. जाग्यावरती मला एकशे पंधरा ते एकशे वीस रुपयांनी एक्सपोर्टवाल्यांनी मागितला होता माल, परंतु मी मार्केटला आणला. गेल्या वेळेस माझा एकशे दहा रुपये गोटी गेली, त्यावेळेस एकशे पाच एकशे दहापर्यंत गेली. आणि वरचा माल एकशे पंच्याहत्तर गेल्या वेळेस मिळाला होता रेट, आज दोनशे दहा रुपये मिळाला, दोनशे वीस रुपये.
हे का झालं, असं का झालं?
कारण तुम्ही इथं विषमुक्त म्हणून एक बोर्ड लावला आणि त्याचे निलाव जे आहेत ते सेपरेट करून शेतकऱ्यांना न्याय देण्याचा प्रयत्न केला.
आता विषमुक्त म्हणण्यापेक्षा मी याला कीटकनाशक मुक्त म्हणतोय, कारण बाकीचं मग इतर फळं म्हणतील ही बाकीची विष विषवाली आहेत का?
हा, कीट कीटकनाशक. हा हा हा
हा संभ्रम व्हायला नको. आपण त्याचं नाव एक चांगल्या तज्ज्ञांच्या द्वारे ह्याचा एक नावाचा कुठेतरी उल्लेख कसा असावा ह्याचा अभ्यास केला तर ह्याला कीटकनाशक मुक्त, कारण तुम्ही त्याला कीटकनाशक दिलेलं नाहीये.
हा हो बरोबर.
हे कीटकनाशक अगोदर दिलं होतं, त्याचा अंश राहिलेला नाहीये आणि म्हणून तो माल युरोपला पाठवू शकत होतो आपण. पण हे होत असताना गोटीच्या भावात तुम्हाला जागेवर माल द्यावा लागत होता, गोटीच्या भावात.
गोटीचे भाव
आज तुम्ही एकशे पाच पासून दोनशे दहा रुपयापर्यंत, दोनशे वीस पर्यंत माल आज विकलेला आहे.
दोनशे वीस पर्यंत
मला असं वाटतं तुम्ही आता एकशे पन्नास एकशे साठ रुपयापर्यंत तुम्हाला ऍव्हरेज भेटू शकतं.
ॲव्हरेज भेटते.
जर एकशे पंधरा दिला असता तर त्यातूनही निवडून माल घेतला असता तर शंभर रुपयाच्या आतच तुमची रेंज झाली असती. पण आता तुम्हाला चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपये किलोचा फायदा व्हायला लागला. आम्ही फक्त छाती बदल बडवतो की माझा माल युरोपला गेला आणि माझ्यासारखा शेतकरी या परिसरात नाहीये, मी एक्सपोर्ट केला, एवढीच छाती बदाडतो, परंतु त्याच्यातनं काही निष्पन्न नाही, आपला लॉसच होतो.
फक्त नाव. हा,
हे चित्र आता तुमच्या लक्षात आलं. जर तुम्ही तसा माल विकला असेल तर देशात सुद्धा त्याची किंमत ही मिळू शकते. त्यासाठी आपण मार्केटिंगचा अभ्यास केला पाहिजे. आमच्यासारख्या आडत्यांना सुद्धा त्याच्यामध्ये अशा मालांना न्याय देण्यासाठी कुठंतरी एक दोन पावलं पुढे गेलं पाहिजे आणि कीटकनाशक मुक्त हे वारं कुठंतरी वाहिलं पाहिजे आणि त्या वाऱ्यातून जो बदल होईल तो शेतकऱ्यांना चाळीस चाळीस पन्नास पन्नास रुपये किलोचा हा तुम्हाला आज पाहायला भेटला, बरोबर?
फरक पडतो. बरोबर.
पन्नास रुपये किलो म्हणजे तुम्ही एक हजार रुपये कॅरेटला आज वाढ करू शकला. मला असं वाटतंय की पुढच्या वर्षाचं उत्पादन ह्याच वर्षा तुम्ही या एका पिकातच दोन वर्षाची उत्पादन घ्यायला लागला, केवळ आपण केलेल्या बदलामुळे आणि तुम्ही केलेल्या मेहनतीमुळे. तुम्ही जर रेसिड्यू फ्री जर माल इथं तयार करूनही मार्केटमध्ये तसाच विकला असता तर तुमचा लॉस झाला असता. किंबहुना महाराष्ट्रात तसंच होतंय, पण त्याचा कोणी विचार केला नाही. असो, बऱ्यापैकी आज तुम्ही या ठिकाणी एक रेसिड्यू फ्री माल तयार केला आणि त्याला मार्केट चांगलं झालं. आता इथं कर्नाटकहून शेतकरी आलेले आहेत, परंतु त्यांना हिंदी बोलता येत नाही, कन्नडही बोलता येत नाही, पण त्यांनी रेसिड्यू फ्री माल विकला. आज त्यांचा नव्वद रुपयापासून ते वर दोनशे दहा रुपये किलो गेला, दोनशे दहा रुपये किलो गेला. परंतु अशा परिस्थितीमध्ये त्या शेतकऱ्याला कुठंतरी एक वेगळेपण दिलं म्हणून गेला. तर मी त्यांची सेपरेट मुलाखत घेतो आणि ती कन्नडमध्येच घेण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.